सरकारी व गायरान जमिनीचं अतिक्रमण विरोधात जिल्हाधिकारी संभाजीनगर यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे निवेदन. पैठण तालुक्यातील गावठाण सरकारी जागेवरील प्लॉट व गायरान अधिकृत करून शासनाने काढलेले परिपत्रक रद्द करणे नसता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्वांच्या न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याबाबतचे निवेदन आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब संभाजीनगर यांना देण्यात आले. याविषयी अधिक माहिती अशी की माननीय पालकमंत्री संभाजीनगर यांनी दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत माननीय विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी संभाजीनगर यांना मुंबई हायकोर्ट यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यातील सरकारी गावठाण जागेवरील घरे व गायरान जमिनीवरील अतिक्रमण काढण्याबाबत कारवाई न केल्याने तीव्र नाराजी व्यक्त करून तात्काळ अतिक्रमण काढावे असे कडक शब्दात आदेश दिलेले आहेत. त्यानुसार दिनांक सोळा ऑगस्टपासून ते पंचवीस ऑगस्टपर्यंत अतिक्रमण काढणे कडक शब्दात आदेश दिलेले आहेत. पैठण तालुक्यातील यात त्रेचाळीस गावांचा समावेश आहे. परंतु पैठण तालुक्यातील सरकारी गावठाण जागेवर व गायरान जमिनीवर सर्वजण हे धरणग्रस्त दारिद्र्य रेषेखालील कुटुंब असून शासनाने त्यांना एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरपासून सर्वता झोपडपट्टी पुनर्विकास योजनामध्ये घरकुल योजनेचा लाभ दिलेला असून गायरान जमिनीवर गेल्या अनेक वर्षांपासून ताबा असून या सर्व जागेची व जमिनीची ग्रामपंचायत व सातबारा उतार्यावर नोंदी असून हे सर्व लोक ग्रामपंचायत महसूल विभागात घरपट्टी पाणीपट्टी भरतात. यापूर्वी सन दोन हजार अठरामध्ये व सध्याच्या सरकारने पूर्ण पाचशे स्क्वेअर फूट जागा त्यांच्या नावावर नियमित करून उर्वरित जागा बाजारभावाप्रमाणे सरकारकडे पैसे जमा करून प्लॉट व जमिनी त्यांना नियमित करून देण्याचे आदेशित केलेले आहे. परंतु या संदर्भात वरील कारवाई करण्याआधी कोणत्याही शासकीय यंत्रणेने ग्रामपंचायत, तलाठी, तहसीलदार पैठण यांनी जागा मालक व जमीन मालक यांना दिलेल्या तारखेवर कोणत्याही प्रकारची साधी कल्पना किंवा नोटीस बजावली नाही किंवा त्यांना विश्वासात न घेता व त्यांच्याकडील असलेले कागदपत्र तपासूनही घेतलेले नाहीत. शासन निर्णयानुसार दिनांक वीस जुलै ते पंचवीस जुलैपर्यंत जागेचे सर्वेक्षण करणे, दिनांक पंचवीस जुलै ते एकतीस जुलैपर्यंत प्रत्यक्ष शासकीय जमीन व गायरान जमिनीचे अतिक्रमणे व नोंदीबाबत खात्री करणे, दिनांक एक ऑगस्ट ते पाच ऑगस्टपर्यंत अतिक्रमणे काढण्यासाठी नियोजन करून बंदोबस्त घेणे, दिनांक सोळा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्टपर्यंत अतिक्रमणे काढून अहवाल देणे असे निर्देश असताना आजपर्यंत सरकारी यंत्रणेने जनतेला कोणतीही माहिती किंवा कल्पना दिलेली नाही. ग्रामपंचायत नवगाव, तलाठी नवगाव व तहसीलदार पैठण यांनी जिल्हाधिकारी साहेब संभाजीनगर यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली व जनतेला अंधारात ठेवले. याविरोधात पैठणचे माजी आमदार श्री संजय भाऊ वाकचौरे, पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, माजी सभापती मोहम्मद हनीफ, माजी चेअरमन श्री मुश्ताक पठाण, शेरू पटेल, माजी सभापती सुरेश दुबाले, माजी पंचायत समिती सदस्य श्री सत्तार सेठ, डॉक्टर सुरेश चौधरी, सादेक पठाण, अफसर मामू, कैसर पठाण, दादासाहेब मेरड, मच्छिंद्र गवांदे, नसीर पठाण, चंद्रकांत गवांदे, किरण गवळी, श्याम बुकेले, व्हाईस चेअरमन श्री आसिफ पठाण व सर्वजण सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याची माहिती पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांनी दिली. प्रतिनिधी मौलाना सुभान, बुलंद आवाज, पैठण.
आज आम्ही आपल्या नावगाव आणि तुळजापूरचं जे सरकारी अतिक्रमण काढण्यासंदर्भात शासनाने आदेश काढलेले आहे, त्या आदेशासंदर्भात आम्ही मान्य तहसीलदार साहेब यांना निवेदन दिले. परंतु हा विषय मान्य तहसीलदार यांच्या अखत्यारीतला नसून मान्य उच्च न्यायालयाने निर्णय दिल्यामुळे, मान्य जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असल्यामुळे हे जे आदेश आहेत त्याप्रमाणे आपण त्यांची जी डेडलाईन होती, तारीख होती, त्याप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालय म्हणा, तलाठी कार्यालय म्हणा किंवा तहसीलदार कार्यालय यांनी आपल्याला या संदर्भात या लोकांना कल्पना देणं आवश्यक होतं. त्याची पंचवीस जुलै ही तारीख होती. का त्या लोकांना जाऊन तिथं बैठका घेणे आणि त्या लोकांकडून संबंधित तुमचे काय कागदपत्र आहे, तुम्हाला घरकुल मिळालेलं आहे किंवा तुम्ही रजिस्ट्री करून घेतलेली, या संदर्भात कागदपत्राची पडताळणी करणं हे त्या तहसीलदार, त तलाठी आणि ग्रामपंचायतीचं काम होतं. परंतु त्याची ही पंचवीस जुलै तारीख निघून गेली. त्या संदर्भात आता मंत्री किंवा म आमदार, खासदार यांना हा अधिकार राहिलेला नसून हा जे निर्णय आहे हे आता आपल्याला सर्वोच्च न्यायालयात दाद मागणं हे क्रमप्राप्त झालेलं असून आम्ही आता माननीय जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेतली, त्यांना परवानगी मागितली की साहेब आम्हाला या संदर्भात कोणत्याही प्रकारची कल्पना दिलेली नाही आणि लोकांना सांगितलेलं सुद्धा नाही, नाही तर आम्ही त्याप्रमाणे शासन निर्णयाप्रमाणे किंवा बाजारभावाप्रमाणे आम्ही जी बाकीची जागा आम्हाला घरकुल मिळालं, झोपडपट्टी मिळाली, याच्या व्यतिरिक्त जी आमच्या जागेत ता ताबा आहे, तुम्ही त्याला सरकार मानता किंवा अतिक्रमण मानता, ते अतिक्रमण नसून त्या संदर्भात जे बाकीचे बाजारभावाप्रमाणे आम्ही त्याला पैसे भरण्यास तयार आहेत, ही कल्पना देणं बंधनकारक होतं, यांना आवश्यक होतं. परंतु आज या लोकांना, आमच्या गावात तुळजापूरच्या लोकांना कोणी कल्पना दिलेली नाही आणि त्यामुळे या गा आमच्या गावातील लोक भयभीत झालेले असून घाबरे घाबरलेले आहेत. आज आम्ही जिल्हाधिकारी यांना चांगली विनंती केली, त्यांनी चांगला आपल्याला रिस्पॉन्स दिला आणि भविष्यात तुम्हाला कोर्ट किंवा कचेरी करण्याशिवाय पर्याय नसल्याचं मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा कबूल केलेलं आहे. आणि आपण आता लगेच लवकरच आपले आठचे उतारे जे काय कागदपत्र असतील ते घेऊन मान्य कोर्टाकडे आपण दाद मागणार आहेत. धन्यवाद.
समझ में आता ना क्या है बोल, समझ में आता ना?
बस बस बरोबर.
ये गए कल गए क्या गए.